आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
रात्रीच्या वेळी प्रवाशांची लुटमार करणाऱ्या तडीपार आरोपीला दोन साथीदारासह लष्कर पोलिसांनी अटक केली आहे. याबाबतची माहिती अशी की लष्कर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठ्याऐंशी दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे नऊ चार तीन, पाच मधील फिर्यादी फिरोज रशीद शेख राहणार मार्केटयार्ड पुणे मूळ राहणार लातूर हे दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजताच्या सुमारास खाजगी ट्रॅव्हल बसने लातूर येथून पुण्यामध्ये आल्यानंतर ते महात्मा गांधी बस स्टॉप जवळ उतरून पायी चालत बस स्टॉपकडे जात असताना त्यांना पोलीस रेकॉर्डवरील तडीपार गुन्हेगार नामे छोट्या उर्फ अभिषेक शिवाजी आल्टे वय तेवीस वर्ष राहणार बी इमारत सातशे चार मंजुळा बाई चाळ बाबाजान चौक कॅम्प पुणे व त्याचे साथीदार अमर विशाल खरात वय एकोणीस वर्ष राहणार साईबाबा मंदिरासमोर सोलापूर बाजार कॅम्प पुणे व जयेश गणेश भिसे वय एकोणीस वर्ष राहणार लक्ष्मीमाता मंदिरामागे कासेवाडी भवानी पेठ पुणे यांनी मोटार सायकलवर ट्रिपल सीट येऊन फिर्यादीस रस्त्यामध्ये अडविले व त्यांना हाताने मारहाण करून त्यांचा मोबाईल फोन जबरदस्तीने चोरून नेला आहे. चोरट्यांनी गुन्हा केल्यानंतर फिर्यादीने मदतीकरिता आरडाओरडा केल्यामुळे आरोपी त्यांची दुचाकी तेथेच सोडून पळून गेले. दुचाकीच्या मालकाचा शोध घेऊन त्या माध्यमातून तपास पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी अथक प्रयत्न करून शोध घेऊन आरोपींना दाखल गुन्ह्यात अटक केली आहे. या प्रकरणी ताब्यात घेतलेल्या आरोपींकडे अधिक चौकशी केली असता आरोपींकडे दाखल दोन गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या दोन मोटारसायकली व एक मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. त्याबाबत लष्कर पोलीस स्टेशन गुन्हे अभिलेखावर पडताळणी करून पाहिले असता लष्कर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठावीस दोन हजार चोवीस भारतीय दंड विधान कलम तीनशे एकोणऐंशी तसेच इतर पोलीस स्टेशन गुन्हे अभिलेखावर पडताळणी केली असता मुंढवा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्तावीस दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे तीन दोन असे इतर दोन गुन्हे केले असल्याचे तपासात उघडकीस आले आहे. सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली दुचाकी वाहन अनुक्रमे स्प्लेंडर मोटार सायकल क्रमांक एम एच बारा जे टी एकोणऐंशी शून्य दोन व एप्रेला मोपेड क्रमांक एम एच बारा व्ही पी शून्य तीन सत्तावीस अशी दोन वाहने एकूण किंमत ऐंशी हजार रुपये आरोपींकडून हस्तगत करण्यात आली आहेत. त्यांच्यावर वानवडी पोलीस स्टेशन दोन व लष्कर पोलीस स्टेशनला तीन गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राहुल घाडगे करीत आहेत. सदर कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उप आयुक्त स्मार्तना पाटील, परिमंडळ दोन सहाय्यक पोलीस आयुक्त लष्कर विभाग दीपक निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश कुमार दिघावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे प्रदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक राहुल घाडगे, महिला पोलीस उपनिरीक्षक ज्योती कुटे यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकातील पोलीस अंमलदार पोलीस हवालदार महेश कदम, सोमनाथ बनसोडे, संदीप उकिरडे, रमेश चौधर, पोलीस नाईक सचिन मांजरे, पोलीस शिपाई लोकेश कदम, सागर हराळ, महिला पोलीस शिपाई अलका ब्राह्मणे, बीट अंमलदार पोलीस हवालदार श्रीनिवास केंजळे, पोलीस हवालदार भगवान पाटोळे, रवींद्र कदम यांनी केली आहे.